कृपा आणि न्याय हा आजचा आपला विषय आहे आणि ह्या संदेश मालिकेचं नाव आहे grace किंवा कृपा. आणि ह्या मालिकेतला आजचा हा चौथा पार्ट, चौथा भाग आहे, कृपा आणि न्याय. आतापर्यंत आपण पाहिलं की देवासमोर नीतिमान ठरण्याचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे नियमशास्त्रातील कर्म पाळून आणि दुसरा म्हणजे ख्रिस्ताने जे काही केलं त्याच्यावर विश्वास ठेवून. आणि हे दोन्ही परस्पर विरोधी आहेत, वेगळे आहेत. आणि यांचं वर्णन आपल्याला सविस्तरपणे योहान 1:17 आढळतं. योहान कृत वर्तमान पहिला अध्याय 17 वचनात सांगितलं आहे की मोशेच्याद्वारे नियमशास्त्र मोशेच्याद्वारे आले, पण कृपा व सत्य ही येशू ख्रिस्ताच्याद्वारे आली. नियमशास्त्र ही कर्माची अपेक्षा करते, आज्ञापालनाची अपेक्षा करते, परंतु ख्रिस्त कृपा देतो. आणि ह्या दोन्ही गोष्टी परस्पर विरोधी आहेत. म्हणजे निवड आपल्याला करायची आहे, दोन्ही आपल्याला आपण घेऊ शकत नाही. जर आपण नियमशास्त्राच्याद्वारे नीतिमान ठरण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण नियमशास्त्र पाळणं आवश्यक आहे आणि ते कोणी करू शकत नाही. म्हणून नियमशास्त्राने आपण देवापुढे नीतिमान ठरू शकत नाही आणि म्हणून एकच पर्याय उरतो, तो म्हणजे ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याच्या कृपेचा स्वीकार करणे. कृपा म्हणजे ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते देवाने आपल्याला देणं. आणि कृपा ही आपण केवळ विश्वासाने स्वीकारू शकतो, ही आपण काही करून कमवू शकत नाही किंवा मिळवू शकत नाही. आज आपण कृपा आणि न्याय ह्याच्यातला काय फरक आहे ते पाहणार आहोत आणि म्हणून ही महत्त्वाचा विषय आहे. आता देवाचा स्वभाव जसं काही नाण्याच्या दोन बाजू आहेत, नाण्याला जशा दोन बाजू असतात तसा परमेश्वराचा स्वभाव आहे. यशया 45 आणि वचन 21 परमेश्वर म्हणतो, माझ्या वेगळा देव नाही, माझ्या वाचून न्यायी व तारण करता दुसरा कोणी देव नाही. यशया 45:21. आता या ठिकाणी परमेश्वर म्हणतो की तो न्यायी आणि तारण करता ह्या दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे दोन्ही प्रकारचे स्वभाव, गुण आपण परमेश्वराचे या ठिकाणी पाहतो. एका बाजूला त्याचं न्यायत्व आहे, न्यायीपणा आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याचं तारण करण्याचं सामर्थ्य आहे की तो तारणारा आहे, वाचवणारा आहे.
आता न्याय म्हणजे आज्ञांचं पालन करणं, नियमांचं पालन करणं म्हणजे कर्म. आणि तारण करता म्हणजे जो कृपा करतो आणि तारण करतो तो, म्हणजे ज्यावेळेस आपण त्याच्या कृपेवर विश्वास ठेवतो त्यावेळेस. आणि म्हणून न्याय हा न्यायामध्ये पक्षपात नसतो, भेदभाव नसतो. Justice is impartial. आणि न्यायाच्या दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक म्हणजे खरा न्याय किंवा योग्य प्रकारे केलेला न्यायाने जे धार्मिक आहेत, नीतिमान आहेत, त्यांचं संरक्षण होतं, त्यांना योग्य तो इनाम मिळतो. आणि दुसरी गोष्ट, जे कायदा मोडणारे, नियम मोडणारे आहेत त्यांना शिक्षा होते. आणि परमेश्वर ह्या दोन्ही गोष्टी करणार आहे. तो यथायोग्य न्याय करून शिक्षा देणारा पण आहे आणि कृपा करून तारणारा पण आहे. हे यशयाच्या पुस्तकात आपण वाचतो. ह्या देवाच्या दोन बाजू किंवा हे दोन स्वभाव सांगितलेले आहेत. आणि देवाचा न्याय हा मानवाच्या न्यायापेक्षा कितीतरी वेगळा आहे. तो अल्टिमेट किंवा अंतिम, त्याच्यापेक्षा परिपूर्ण न्याय किंवा अचूक न्याय कोणीही करू शकत नाही. आणि हे देवाचं स्टँडर्ड किंवा दर्जा यशया 28:17 सांगितलेला आहे की कशा प्रकारे देव परमेश्वर न्याय करतो. यशया 28 आणि 17 असं लिहिलेलं आहे, न्याय ही दोरी व नीतिमत्ता हा ओळंबा असे मी करीन. परमेश्वर म्हणतो की ज्यावेळेस मी न्याय करीन किंवा न्याय करतो त्यावेळेस दोन गोष्टी, न्याय आणि नीतिमत्ता. न्याय ही दोरी व नीतिमत्ता हा ओळंबा. आता दोरी आणि ओळंबा किंवा रूलर किंवा पट्टी हे बिल्डर किंवा बांधकाम क्षेत्रातल्या लोकांचे शब्द आहेत की बिल्डिंगचं बांधकाम करणारे, कन्स्ट्रक्शन करणारे. दोरी की आता अर्थातच आज अत्याधुनिक रीतीने बांधकामाचेही वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स, अवजारं आलेले आहेत, यंत्रसामुग्री आहे. परंतु त्या काळामध्ये दोरीने ती इमारत सरळ आहे हे पाहिलं जात होतं आणि पट्टीने मोजमाप करून त्या बिल्डिंगची किंवा भिंतीची रुंदी किती आहे ही मोजली जात होती. आणि या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या होत्या, दोरी आणि पट्टी, म्हणजे उभी इमारत आणि आडव्या रीतीने त्याची जाडी भिंतीची किती ती. आता हे मोजमाप करताना उभं असो की आडवं असतो, परमेश्वर म्हणतो की माझा न्याय तशा प्रकारचा आहे.
की मी कोणत्याही प्रकारचं पक्षपात न करता, भेदभाव न करता न्याय करणार आहे. मग ती व्यक्ती यहुदी असो की विधर्मी असो आणि प्रोटेस्टंट असो, कॅथलिक असो, कोणतीही असो, देवाचा दर्जा न्याय करण्याचा प्रत्येकासाठी सारखा आहे. देवाच्या जवळ वेगवेगळे दर्जे नाहीत, तर प्रत्येकाला तो एकाच नियमाने, एकाच पट्टीने मूल्यमापन करत असतो. आता समजा एखादी भिंत, तिची रुंदी जर 6 इंच असेल, 6 इंच करायची ठरलेली असेल, परंतु ती 5.7 किंवा 5.8 जर झाली तर आपण म्हणू की जवळजवळ जेवढी पाहिजे तेवढी आलेली आहे, जवळजवळ आलेली आहे. परंतु नियमानुसार जेवढी पाहिजे तेवढी ती आलेली नाही आहे, म्हणजे अचूक झालेली नाही आहे. आपण म्हणू की जवळजवळ आहे. आणि तसं देवाच्या न्यायाबद्दल नाही की जवळजवळ त्याने न्याय केलेला आहे, जवळजवळ चांगलं केलेलं आहे. तो करतो ते एकदम परफेक्ट आणि अचूक रीतीने करत असतो. काही लोक म्हणतात की ते जवळजवळ झालेलं आहे, परंतु ते जवळजवळ जरी असतं तरी ते पूर्णपणे जेवढं मोजमाप आहे तेवढं झालेलं नसतं. आणि देवाचा न्याय कशा प्रकारचा असतो हे लेवियाच्या पुस्तकात सुद्धा सांगितलेलं आहे. लेवियाचं पुस्तक याचा 24वा अध्याय आणि वचनं 17 ते 20, जो नियमशास्त्राचा कोड किंवा नियमशास्त्र जे मोशेला दिलेलं होतं इस्रायल लोकांसाठी, कारण त्यावेळेस काही घटना नव्हत्या, कॉन्स्टिट्यूशन नव्हतं, पण देवाने हे कॉन्स्टिट्यूशन किंवा घटना इस्रायल राष्ट्रासाठी दिलेली होती. म्हणजे नियमशास्त्रात इस्रायल राष्ट्रासाठी देवाने कॉन्स्टिट्यूशन किंवा घटना तयार करून दिलेली होती, कायदे कानून. आता जरा ऐका, लेविया 24:17 ते 20, जर कोणी एखाद्याला ठार मारले तर त्याला अवश्य जीवे मारावे. जर कोणी एखाद्या ग्रामपशुला ठार मारले तर त्याने त्याच्या बदली दुसरा प्राणी देऊन भरपाई करावी. म्हणजे जर मर्डर झाला तर त्याच्याबद्दल शिक्षा होती. जर प्राण्याला ठार मारले तर त्याच्या बदले दुसरा प्राणी भरपाई करून देणं आवश्यक होतं. कोणी आपल्या शेजाऱ्याचा देह अधू करील तर त्याने जसे केले असेल तसे त्याला करावे. अवयवाबद्दल अवयव, डोळ्याबद्दल डोळा, दाताबद्दल दात, ह्याप्रमाणे त्याने कोणा माणसाला जी इजा केली असेल तशीच त्याला करावी. लेविया 24:17 ते 20. म्हणजे काय की देवाचा न्याय इतका अचूक असतो, जशास तसं, इतका परफेक्ट किंवा परिपूर्ण असतो, तो जवळजवळ नसतो.
आणि महत्त्वाची गोष्ट ही, आज जर आपण पाहिलं की आपल्या समाजामध्ये आपल्या प्रत्येकजण ओरड करीत आहे की आम्हाला न्याय पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. आणि ते खरं आहे की न्याय हा मिळाला पाहिजे, पण ज्यावेळेस देवाशी संबंध येतो ना त्यावेळेस आपण तसं म्हणू शकत नाही की मला न्याय मिळाला पाहिजे किंवा माझा न्याय कर. कारण जर देवाने न्याय केला तर कोणीही त्याच्या हातून सुटू शकत नाही, कोणाची क्षमा होऊ शकत नाही, कोणाचाही तारण होऊ शकणार नाही, कारण कोणीही तारणाच्या लायक नाही. आणि म्हणूनच महत्त्वाचं हे की आपल्याला न्यायाची नाही तर देवाच्या दयेची गरज आहे. We don't need justice, we need mercy. आता दया म्हणजे काय? दया म्हणजे जे आपल्याला मिळायला पाहिजे, ज्याच्यासाठी आपण लायक आहोत, ते देवाने आपल्याला न देणे. आपण पापी असल्यामुळे शिक्षेच्या लायक आहोत, परंतु देव दयाघन आहे म्हणून आपल्याशी जशास तसं वागत नाही आणि तो आपल्याला शिक्षा करीत नाही. म्हणजे तो दयाळू आहे, कृपाळू आहे. म्हणजे जे आपल्याला ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते आपल्याला देतो, पापांची क्षमा, तारण. तो कृपाळू आहे आणि म्हणून परमेश्वर कृपाळू पण आहे, दयाळू पण आहे. तर आपल्याला न्यायाची नाही तर दयेची गरज आहे. We need mercy. हे महत्त्वाचं आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण देवाचा न्याय हा जशा तसा अचूक हा असतो, तो भेदभाव करत नाही. परंतु काही वेळेस आपण म्हणतो की त्याने आपला न्याय करावा, पण देवाची स्तुती असो की काही वेळेस तो आपल्या अशा चुकीच्या प्रार्थनेचे उत्तर देत नाही. त्याला माहीत असतं की काय आहे. तर आपण न्यायाबद्दल पाहिला की देवाचा न्याय हा इम्पार्शल किंवा कोणताही भेदभाव न करता आणि प्रत्येकासाठी एकच नियम लावून तो केलेला असतो. त्या न्यायामध्ये कोणत्याही प्रकारची दया नसते, तो न्याय असतो, परफेक्ट असतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की दया आणि न्याय ह्या दोन्ही गोष्टी परमेश्वराकडून आहेत. परमेश्वर दयाळू पण आहे, दया करणारा पण आहे आणि यथायोग्य न्याय करणारा पण आहे. म्हणजे दया आणि न्याय ह्या दोन्ही गोष्टीचा स्रोत किंवा सोर्स हा एकच आहे आणि तो म्हणजे देव परमेश्वर. कृपा आपल्याला देवाशिवाय इतर कुठून कोणाकडून मिळू शकत नाही. आणि दया देखील देवाशिवाय कोणाकडून मिळू शकत नाही. म्हणजे जो सोर्स आपल्याला कृपा देतो तोच आपल्यावर, जो सोर्स आपल्याला न्याय करतो तोच आपल्याला दया पण करतो, कृपा पण करतो. आता उदाहरणार्थ आपण जर ट्रॅफिक सिग्नल मोडला आणि पोलिसांनी अडवलं तर ते काय करतात? फाईन मारतात, दंड. पण तुम्ही जर सांगितलं की माझी चूक झाली, मला क्षमा करा, किंवा तुमच्यासोबत जर कोणी असले त्यांना सांगितलं की यांना सांगा, तर ते दुसरं कोणी काही करू शकत नाही. ज्याने दंड केलेला आहे त्याच्याच हातात आहे माफ करायचं का सोडून द्यायचं. तसं जो देव न्याय करणार आहे त्याच्याच हातात आहे क्षमा करायचं की दया करायची की न्याय करायचा. म्हणजेच जसं काही एखाद्या कोर्टात आपण गेल्यानंतर कोर्ट केस चालू असताना, न्यायाची मागणी होत असताना, न्यायाधीश न्याय देत असताना जर कोणी म्हटलं की आमच्यावर दया करा, क्षमा करा, अशी चूक परत होणार नाही, तर न्यायाधीश जो न्याय करणार आहे तोच दया करण्याचा पण त्याला अधिकार, पावर असतो. तसं परमेश्वर दया करणारा पण आहे आणि यथायोग्य न्याय करणारा पण आहे आणि तोच कृपेचा स्रोत आहे. आणि म्हणून महत्त्वाची गोष्ट ही आहे की देव जरी यथायोग्य न्याय करणारा आहे तरी त्याने आपल्या पापाची शिक्षा आपल्याला न देता त्याचा पुत्र मनुष्यरूपाने पाठवून प्रभू येशू ख्रिस्ताला दिलेली आहे. जर देव यथायोग्य न्याय करणार आहे तर मग तो पापांची क्षमा कशी करू शकतो आणि क्षमा करून योग्य न्याय करणारा कसा ठरवू शकतो? पापाची तर शिक्षा झाली पाहिजे आणि माणूस पण वाचला पाहिजे, माणसाचंही तारण झालं पाहिजे. या दोन्ही गोष्टी कशा होतात आणि ह्या दोन्ही गोष्टी कशा झाल्या हे ख्रिस्ताच्या वधस्तंभावर आपल्याला समजतं. म्हणून ख्रिस्ताला मनुष्यरूप धारण करून जगात येणं आवश्यक होतं. तो सर्व मानवजातीचा तुमचा आणि माझा प्रतिनिधी म्हणून त्यांनी शिक्षा भोगली, देवाचा न्याय सहन केला, देवाची शिक्षा भोगली आणि त्याच्यावर विश्वास ठेवल्याने, त्याला शिक्षा दिल्याने देव न्यायी ठरला आणि त्याच्यावर जो विश्वास ठेवतो त्याच्या पापांची देव क्षमा करतो.
म्हणजे त्याने त्या वधस्तंभावर पापाचा न्याय केला, शिक्षा पण दिली आणि तारणाचा मार्ग, दयेचा, कृपेचा मार्गही मोकळा केला. आणि अशा रीतीने देव न्यायी आणि दया करणारा ठरला. आणि म्हणून आज निर्णय आपला आहे की आपण देवाजवळ न्याय मागत आहोत की दया मागत आहोत. माझा असा सल्ला आहे, न्याय मागू नका, तर दयेची याचना करा की अहो दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. कारण जर दया केली तर जी शिक्षा ठरलेली आहे ती होणार नाही, क्षमा होईल आणि त्याच्या कृपेचा आपल्याला अनुभव येईल. आज आपण इथेच थांबू. ही सिरीज सुरू राहील. परमेश्वर आपणास.